एक येथील रस्त्याच्या दुरावस्थेसाठी शेतकरी आक्रमक होत बैलगाड्यांसह धडकणार, परंतु बीडच्या वेशीवर शेतकऱ्यांना अडवलं आहे. आपल्यासोबत शेतकरी बैलगाड्यांसह तुम्ही चाललात रस्त्याच्या मागणीसाठी, नेमकी काय मागणी आहे आणि नेमकं कशासाठी?
आम्हाला रोड पाहिजे, रस्ता पाहिजे. आम्हाला जायला एवढी परेशानी की ते पहा, तुम्ही पहा आधी. आम्हाला रस्ता जर नाही द्या तर ते बघायला चला, नंतर आमची काही चूक असेल तर आम्हाला कुठे अटक करा तिथं अटक करा. परवा माझी माई बहीण गरोदर असताना त्याला नावडीकडे नेलं, नावडीवर डॉक्टर हजर नव्हता, बीडला नेलं, वाटला ती बेजारी निघली. त्याचं कसं करायचं? त्याची जिम्मेदारी कोण घेऊन घेणार?
आता जर पाहिलं तर
रस्ता व्हायलाच पाहिजे.
काय मागणी आहे? कशा पद्धतीने
हे जे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे, बैलगाडी याच्यासाठी काढली की रस्ताच नाहीये वागायला, त्याच्यामुळे बैलगाडी आंदोलन आहे. थाळीनाथ याच्यासाठी आंदोलन केलंय की थाळी वाजून प्रशासनाला जागा करायचं आहे ना. अर्धनग्न आंदोलन ह्याच्यासाठी की तुम्ही पहा या ठिकाणी येऊन की किती रोष आहे तरुणांचा. कलेक्टर साहेबांनी इथं येऊन बघावं. प्रशासनाने किती वेळेस तरी निवेदन दिले, 2012 पासून अनेक वेळेस आपण या रस्त्यासंदर्भात निवेदन दिलेले, निवेदनाची कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून ही शेवटची पायरी म्हणून या ठिकाणी आंदोलक या ठिकाणी आलेले बैलगाड्या घेऊन. आमच्या लहान लेकरं आहेत शाळेमध्ये जायला,
आता जर पाहिलं तर पोलिसांनी या ठिकाणी अडवलंय, नेमकी पुढची भूमिका कशी असणार आहे?
जोपर्यंत प्रशासन आम्हाला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि इथून मागे बी जाणार नाही आणि आम्ही तो पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
आतापर्यंत अनेक वेळा तुम्ही प्रशासनाला निवेदन वगैरे दिले, परंतु आता या ठिकाणी बीडच्या वेशीवरच तुम्ही आलात, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने तुम्हाला अडवलंय. नेमकं काय इथून पुढची भूमिका कशी असणार आहे? तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार का?
आम्ही इथून हटणार नाही जोवर आम्हाला प्रशासन लेखीप्रमाणे ते देत नाही, आम्हाला रस्ता सोडणार नाही. आणि प्रशासनाने आम्हाला जसं म्हणलं बैलगाडी शहरामध्ये आणणं गुन्हा आहे, तर हा गुन्हा आहे. तर स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी लोकसभेमध्ये बैलगाडी घेऊन गेले होते, हे जनतेने मी विसरलं नाही, त्यांचं हे बघून आम्ही हे करणार आहे.
आता जर पाहिलं तर या ठिकाणी शेतकरी आक्रमक होत आहेत, अर्धनग्न आंदोलन करतायत, नेमकी कशी मागणी आहे?
मी सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचा धन्यवाद करेन, कारण की आम्हाला कव्हरेज दिलं. कुठेतरी आमचा 10 ते 15 वर्षापासून जिव्हाळ्याचा आणि ज्वलंत प्रश्न आहे. तुम्ही जर त्या रस्त्याला बघितलं तर अवघ्या 10 किलोमीटरचं अंतर आहे. बीड पासून हाकेच्या अंतरावर आमचं गाव आहे. चिंचोली दहिफळमध्ये मतदारसंख्या 1500 2000 आहेत. कुठेतरी असं लोकप्रतिनिधी जर आम्हाला वाऱ्यावर सोडलं, आमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, उद्योग व्यवसायाचा प्रश्न असेल, दुग्ध व्यवसायाचा प्रश्न असेल, आणि असंख्य असे लोक बीडला येणार आहे. आणि बीडला येताना अवघे तुम्ही बघू शकता की कमरा एवढे खड्डे. आज आमच्या गावाला जायला एसटी नाही, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही. आता तुम्ही बघू शकतात आमच्या रस्त्याला कुणी वाली राहिला नाही. तिथं जवळजवळ पूर्ण असं आमच्या गावाला मी तर म्हणतो ना कुणी असं वाली राहिला नाही. त्यासाठी कुठेतरी आपल्या माध्यमातून मी सरकारला आणि पालकमंत्र्याला विनंती करेल, कुठेतरी हे 10 किलोमीटरचा रस्ता आपल्या माध्यमातून सॉल्व्ह करा. नाही लय तर लय 10 कोटी रुपयाचा प्रश्न आहे. आणि या जनतेचा रोष बघा ना, आतापर्यंत निवेदनाचा खच त्या कलेक्टर ऑफिसला पडलेला आहे. 2012-13 पासून निवेदन देतो, सातत्याने आंदोलन करतो आणि कुठली दखल त्याची घेतली जात नाही. आज युवा तरुण महिला मंडळ जागे झाले. आज गावात आमच्या तुम्ही बघू शकता, सर्वात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे आणि रस्ता मूलभूत गरजेपैकी एक आहे. कुठेतरी हा प्रश्न आमचा तुम्ही मार्गी लावा आणि प्रशासनाने इथं आम्हाला अडवलंय, पोलीस प्रशासनाने, त्यांना सुद्धा आमची विनंती राहील की आम्हाला जाऊन द्या. लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन द्या, आम्ही आमच्या मार्गाने परत जातो.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थ आहेत, काळवंडीकरचे ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
आडवाडी करू नका.
जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशा या प्रकारची भूमिका आता शेतकऱ्यांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. Mauli News Media साठी अभिजित.